हे राम मंदिर जळगाव जिल्ह्यातील असोदा या गावात आहे. हे राम मंदिर जे आहे ते पूर्ण लाकडाचं बनवलेलं आहे. पूर्ण लाकडापासून याची जी रचना आहे ती केलेली आहे. आता याला कलर दिला आहे त्यामुळे ते समजत नाही आपल्याला, पण हे पूर्ण लाकडानेच हे बनवलेलं आहे. याच्या खांबांवर असे छान असे पोपट आहे. पोपटचं हे, हे नक्षीकाम केलेलं आहे. एकदम मस्त नक्षी केलेली आहे याच्यावर. खूप छान दिसतात ते पोपट. प्रभू श्रीराम यांचा जन्म आजच्या उत्तर प्रदेश राज्यातील अयोध्या या ठिकाणी झाला होता. ते राजा दशरथ यांचे ज्येष्ठ सुपुत्र होते. त्यांच्या आईचे नाव कौशल्या असे होते. लहानपणापासूनच श्रीराम सर्वांचे लाडके होते. त्यांचा स्वभाव संवेदनशील, विनयशील, न्यायप्रिय आणि सत्यप्रिय असा होता. भगवान श्रीराम आपले बंधू लक्ष्मण, भरत व शत्रुघ्न यांच्यावर स्वतःपेक्षाही अधिक प्रेम करत असत. श्रीरामांचे जे गुरु होते महर्षी वशिष्ठ होते. गुरूंच्या आश्रमात त्यांनी विविध विद्या प्राप्त केल्या होत्या. श्रीराम हे सुरुवातीपासूनच निडर व पराक्रमी होते. आश्रमातील ऋषीमुनींना त्रास देणाऱ्या दानवांचा श्रीरामांनी वध केला. त्यांचा विवाह जनककन्या सीताबरोबर झाला. त्यानंतर महाराज दशरथ यांनी रामास चौदा वर्ष वनवासात पाठवले असा आग्रह कैकेयीने केला. श्रीरामासह सीता व लक्ष्मण यांनी देखील वनवास स्वीकारला. वनवासात रावणाने सीतेचे हरण केले. श्रीरामांनी हनुमान, वानरराज सुग्रीव व वानर सैन्याच्या सहकार्याने सीतेचा शोध लावला. लंकाधिपती रावणाचा वध करून ते अयोध्येस परत आले. श्रीराम अतिशय सद्गुणी होते. त्यांच्या वागण्यात एक अद्भुत शारीरिक मानसिक शिष्टाचार होता. ते अतिशय शांत, सरळ स्वभावाचे, निडर, प्रेमळ, उदार आणि महान होते. अशा श्रीरामांना माझे शतदा नमन.
ही बघा, ही वर दिसते तुम्हाला. Bye bye.